सुदृढ समाज निर्मितीसाठी निस्वार्थ हातांचं बळ अत्यंत गरजेचं असतं आणि असं बळ देणारं नाव म्हणजे संगीता दिलीप गुंजाळ. लासलगावातल्या जय जनार्दन अनाथ आणि वृद्धाश्रमाची स्थापना करत त्यांनी समाजसेवेचा वसा कायम ठेवलाय. पदव्युत्तर पदवीपर्यंतचं शिक्षण घेऊनही सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत त्यांनी ही निस्वार्थ वाट निर्माण केली आहे. गोशाळेच्या माध्यमातून मुक्या जनावरांचं पालकत्व त्यांनी स्वीकारलंय. एवढंच नव्हे तर गेल्या वीस वर्षात दीडशेहून अधिक अनाथ मुला-मुलींचे विवाह देखील त्यांनी लावून दिले. विवाहानंतरही या मुलांना माहेरपणाची उणीव त्यांनी कधी भासू दिली नाही. रेल्वे स्टेशन, बस स्टँड आणि रस्त्यांवर निराधार आयुष्य जगणाऱ्या शेकडो वृद्धांना संगीता गुंजाळ यांनी आधार दिलाय. आपल्या प्रवचनातनं समाज प्रबोधनाचं कार्यही त्यांनी सुरू ठेवलंय. अशा या आदर्श व्यक्तिमत्वाला महानगर मानिनीचा सलाम. त्यांना स्वयंसिद्धा पुरस्कार देताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय.
आपल्या बातम्या, आतल्या बातम्या.